मांडावे.
महोदयांचा आभार व्यक्त करेल, अभिनंदन करेल. त्यांनी हे बिल तत्काळ आणलं, कारण काही महिन्यापासून आपण बघतो की गड किल्ल्यावर
लाईट शो म्हटलं, लाईट शोचं रिपीट केलं तुम्ही.
त्यांचं अभिनंदन करतो, आभार करतोय. चांगली बिलं आणली आहेत म्हणून, नाही तर बिलं चांगली येत नाहीत ना. आणि हे बिल एवढ्यासाठी की काही महिन्यापासून आम्ही आमच्या दोघांची अंडरस्टँडिंग आहे, काळजी करू नका.
साहेब, तुम्ही सजेशन मांडा.
अहो ते आले नसते, ऐका सदाभाऊ, ते आले नसते सातारला तर मी खासदार झालो असतो.
खोत साहेब, तुम्ही डिस्टर्ब नका करू. श्रीकांतजी,
ते शेवटच्या दोन दिवसामध्ये फिरले, जाऊन द्या असं ते त्यांनी मला बोलले म्हणून बोललो.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, तुम्ही सूचना नाही, तुम्ही लक्ष नका देऊ.
सभापती महोदय, खरं म्हटलं तर आपण नेहमी बघतो, मीडियावर बघतो सगळीकडे की ज्या पद्धतीने स्वयंसेवक या अशा प्रकारचा कृत्य करणाऱ्याला पकडतो आणि त्याच्या भावना साहजिकच सर्वांच्या त्या ठिकाणी तीव्र होत आहेत. मी फक्त दोन तीन सूचना करणार आहे. आपण हा जो पुराण वस्तुशास्त्र विषयक म्हणून आहे याच्या बाबतीमधले आता सुद्धा माझी विनंती अशी आहे की यामध्ये आपल्या कुठले कुठे नुसते गडकिल्ले नाही, मंदिरं सुद्धा आहेत, बरीच क्षेत्र स्थळं अशी आहेत की जी अजून लोकांना माहिती नाही. आपण हा कायदा केल्यानंतर त्या लोकांना कळलं पाहिजे की ही क्षेत्र जी आहेत ही या कायद्यामध्ये मोडत आहे. की जोपर्यंत लोकांना कळत नाही तोपर्यंत मला वाटतं तसं तुम्ही तशी प्रसिद्धी कशावर पद्धतीने करावी अशी सूचना करतो. आणि दुसरं एक आहे, आपल्याकडे स्ट्रक्चर ऑडिट होत आहे. आपण स्ट्रक्चर ऑडिट करतो, दुर्दैवाने स्ट्रक्चर ऑडिटला तुमचा स्टाफ कमी आहे, अधिकारी कमी आहे, त्यांच्याकडे यंत्रणा नाही, त्यांच्याकडे पैसे नाही. आत्ता खरं म्हटलं तर शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षापूर्वीची जी असलेली ही स्थळं आहेत त्या ठिकाणची मंदिरं पण फार सुंदर आहेत. या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर वेळीच जर आपण आता प्रतापगडला आम्ही बघितलं, मागच्या वेळा अजितदादा असताना त्यांनी पैसे दिले आणि आता या सरकारने मागच्या वेळा शंभर कोटीच्या वरती त्या ठिकाणी दिले. मगाशी सचिन भाऊ बोलले की याच्या संदर्भामध्ये एखादा दर्जा, राज्यमंत्रीचा दर्जा असलेला माणूस दिला तरी आम्हाला हरकत नाही. मला वाटतं प्रतापगडला या विकासाच्या संदर्भात छत्रपती उदयनराजे भोसले खासदार यांची नियुक्ती झालेली आहे. तशा पद्धतीने आपण हे सगळं नियुक्ती करत असताना साधारणतः जिथं महत्व आहे, कोणीतरी मागितलं म्हणून देण्यापेक्षा ही स्मारकं अबाधित राहावं म्हणून जे बजेटमध्ये तुम्ही तरतूद करणार आहे, ज्याला महत्व आहे की हे तत्काळ दुरुस्त.
स्टॅच्यू ऑफ लिबर्टी भाई नगर आहे त्याचं,
प्रतापगडला आम्ही बघितलं, ज्याला दिलं चुनखडीचा वापर केल्याशिवाय ते करू नाही सांगितलं, हे तुम्ही बघितलं सदाभाऊ.
भाई गिरकर काय.
या अशा पद्धतीने तो त्यांनी त्यांचं हे जे काम केलेलं आहे त्याचं बघितल्यानंतर पूर्वीचा जो आहे तो ढाचा बदलला असं दिसून आलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की यामध्ये तज्ज्ञ नेमून या तज्ज्ञांच्या माध्यमातून पहिल्या प्रथम तुम्ही यादी फायनल करावी, ही यादी प्रसिद्धी करावी. त्यात जर कोणाला वाटलं की यामध्ये पुराणात मंदिरं काही आली नाही तर तुमच्याकडे ते सूचना करतील आणि याचा स्ट्रक्चर ऑडिट तत्काळ करून कोणाला पहिलं प्राधान्य देऊन ही पुराणात असलेली स्थळ आपली मंदिरं असतील किंवा गड असतील हे पडू नये, त्याची पूर्वीची असलेला इतिहास पुसू नये म्हणून त्याला किती पैसे अवलंब लागतील तशा प्रकारची तरतूद करावी. मागच्या वेळा तुमच्याकडून पर्यटन आणि पुरातनच्या माध्यमातून जो काही निधी दिला गेला, म्हणजे गावच्या मंदिराला सुद्धा दिला, हे दुर्दैवाने सांगतोय मी, म्हणजे मी सत्य सांगतो, उगीच पैसे आहेत म्हणून तो वापरण्यापेक्षा, म्हणजे एखाद्याने सांगितलं ना हे पुरातन म्हणून किंवा पर्यटनामध्ये दाखवा, माणसं यात्रेला कधीतरी गावातून येतात पण पर्यटनामधून त्याला वीस दोन कोटी एक कोटी दिले, हे जरा आपण हा नाही नाही देण्याबद्दल नाही, जे पुरातन आहे ज्याचं महत्व टिकलं पाहिजे यासाठी द्यावा. मंदिरातच बोललो मी, बन आहे बन आहे बन आहे मी म्हणत
आपण देऊ केलेला आहे, नियम केलेला आहे आणि राज्यामध्ये जवळपास आपण अशा सहाशे साडेतीनशे चारशे मंदिरांना आपण तसा पैसा दिलेला आहे.
साहेब म्हणत नाही
ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून जे मंदिरं आहेत त्यांना ब वर्ग आहे, तिथे यात्रा भरतात, फुटबॉल मोठा आहे, अशा मंदिरांना आपण पाच पाच कोटी दिला. आधी दोन कोटी मिळायचे तर आपण पाच कोटी केले. त्यात वाईट काय? त्या मंदिराचे संवर्धन झालं पाहिजे, जतन झालं पाहिजे. मग अडचण काय मग आपलं? असं नाहीये. म्हणजे आपण जे म्हणतायत ते नुसतं पर्यटनाचा विषय नाहीये. ग्राम ग्रामविकास खात्यातूनही मी दिले तिथे पैसे.
भाऊ आपण
नाही नाही, असं असं कुठे नाहीये.
गिरीश भाऊ आपण गिरीश
आम्ही कोणी शिफारस केली, मी
जेवढे ब वर्ग
भाऊ
पुरावा देतो,
आहे जेवढे ब वर्ग आहे ते शंभर
गिरीश भाऊ
मी पुरावा देतो,
टक्के शंभर टक्के शंभर टक्के मध्ये मी एक हजार मंदिरांना पैसे दिले, एक हजार मंदिरांना, आणि जवळपास पाच हजार कोटी रुपये दिलेत.
गिरीश भाऊ गिरीश भाऊ
हे काय तुमचं आमचं नाहीये.
गिरीश भाऊ गिरीश भाऊ आपण बिलावर तर त्यांची सूचना मांडून होऊन दे, मग आपण शेवटी बोलताना त्याच्यामध्ये पूर्ण एकत्र घ्या.
जे नोंद आहेत, जे ब वर्ग आहेत त्या सगळ्यांना आपण दिलेत.
आपण ते एकत्र. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. शिंदे साहेब, आपण सूचना द्या बिलावरती.
तुम्ही देवाला सुद्धा वाटू नका हो. ब तीर्थक्षेत्रामध्ये वर्णे आब-, आबापुरीच्या असलेल्या भैरवनाथ मंदिराचं एक उदाहरण सांगतो, अजूनही त्याला मिळाले नाही. असो आला दिला दिला बरं जाऊन द्या, मी तुमचं समर्थन करतो. ते बोलले आता आपला तुमचे संबंध चांगला आहे. पण माझं असं म्हणणं आहे, मी मंदिराला विरोध करत नाही, मी परमेश्वराला विरोध करत नाही, त्यांना सुद्धा राम आहे, आम्ही पण रामाला मानतो. माझं म्हणणं काय की ज्याला आवश्यक आहे, आता पर्यटन स्थळाचं मागच्या वेळा काढा, तुम्ही यादी काढा, मी असं म्हणतोय ना. माझं म्हणणं आहे की तुम्ही हा बिल आणलेलं आहे, त्याला मी समर्थन देताना माझं म्हणणं आहे गिरीश महाजन यांच्याकडून जी यादी येईल, पूर्वीचा आपलं असलेलं पावित्र्य आणि पूर्वीचं असलेलं आपलं इतिहास जिवंत ठेवण्यासाठी तो पैसा अख्ख्या गिरीश महाजनांकडे द्यावा आणि त्याचं वाटप जिथं आवश्यकता आहे तिथं व्हावं आणि स्ट्रक्चर ऑडिट करावं, एवढंच आहे. स्ट्रक्चर ऑडिटला काय शॉर्टेज आहे तेवढं काढा. पुण्याला स्ट्रक्चर ऑडिट करायला दोन दोन पाच पाच सहा सहा महिने सांगल्यानंतर सुद्धा स्ट्रक्चर ऑडिट होत नसेल तर तेवढी दुरुस्ती करावी, एवढं साधं उदाहरण आहे माझं. एवढंच निर्णय तुम्हाला सांगावं. धन्यवाद.
सदस्य अमोल मेटकरी.